Beed citizen live update. Dashnam Gosavi समाज परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील दुधोडी येथील माऊली बाबासाहेब गिरी या गरीब भटके विमुक्त गोसावी समाजाच्या तरुणास खोट्या प्रकरणावरून 6 ते 8 जणांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या माऊली गिरी यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी यामध्ये साधारण गुन्ह्याची नोंद केलेली असल्यानं आरोपींविरुद्ध खुनासह मोक्का, अपहरण, खंडणी व इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांची CID मार्फत चौकशी करावी. त्याचबरोबर मैताच्या कुटुंबास आर्थिक मदत देऊन पोलीस संरक्षण द्यावे, अशी मागणी बीड येथील दशनाम गोसावी समाज परिषद, अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ, भटके विमुक्त विकास परिषद BS4, OBC Kranti Parishad Beed व सर्व समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनावर करण्यात आली आहे. निवेदनावर संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र बंड, जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश गिरी व इतरांच्या स्वाक्षरी आहेत.
आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे गोसावी समाज बांधवाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. काय नेमकं तुमच्या मागण्या आहेत?
लाक्षणिक उपोषण करण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील दुधोडी गावचा गरीब, अत्यंत गरीब गोसावी कुटुंबातला तरुण भूम येथे महाविद्यालयीन शिक्षण घेत होता आणि त्याच्यावरती खोटा आरोप दाखल करून त्याला गोड बोलून घरी बोलून घेऊन जगताप नावाचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाने त्याचे अमानुषपणे खोट प्रेम प्रकरण आहे असा बहाणा केला आणि त्याला घरी बोलून घेतलं आणि त्याची अमानुष आणि क्रूर हत्या केली. फक्त हत्या करूनच ते थांबले नाही, तर त्याची हत्या करून त्याला लांब 30 किलोमीटर लांब जंगलामध्ये नेऊन टाकलं. आणि तेथील काही समाजसेवकांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर इथं कोणीतरी मरून पडलं आहे आणि त्या लोकांनी त्याला सोलापूर येथे हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तब्बल 13 दिवस कोमामध्ये असणारा माऊलीगिरी अखेर त्याची मृत्यूची झुंज संपली आणि आत्ता 2-3 दिवसापूर्वी त्याचा अंत्यविधी झाला. भारत देश जरी स्वतंत्र झाला असला तरी भटके विमुक्त अजून स्वतंत्र झालेत का नाही हा प्रश्न आम्हा सर्वांना निर्माण झाला. आणि म्हणून माऊलीगिरीच्या हत्या झाली, ज्यांनी कोणी हत्या केली त्या हत्याराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कठोरातलं कठोर शासन त्याला झालं पाहिजे. या मागणीसाठी प्रामुख्याने आम्ही दशनाम गोसावी समाज परिषद बीड, अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ, भटकेमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य आणि भटके विमुक्तातल्या विविध जातीतील लोक आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा निषेध करत आहोत. माऊलीगिरीच्या कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाहीत. हे फक्त लाक्षणिक उपोषण आहे. 28 तारखेला पुन्हा आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. त्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही समाज बांधव कुणीही थांबणार नाहीत, कारण एक आहे तो सेफ आहे. भटके विमुक्तांना सध्या वाली कुणी नाही.
इतर जाती जमातीसाठी जसं ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे, तसं भटके मुक्तांना भटके विमुक्त संरक्षण कायदा तात्काळ लागू करा, कारण आम्हाला न्याय न्याय मिळत नाही आणि आमच्यावर अन्याय अत्याचार होतात. गावामध्ये राहणं मुश्किल झालं आहे आमच्या समाजाचं. कुठंतरी एक घर असतं आणि त्या घराला प्रचंड त्रास होतो आणि या सर्व त्रासाला कंटाळून आज आम्ही लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत आणि माऊलीगिरीच्या हत्याराला कठोर फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.